नगराध्यक्ष मुर्दाबाद, मुख्य अधिकारी मुर्दाबाद, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
काल जेव्हा प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम नगरपालिकेच्या आवारामध्ये साजरा करत होते, तेव्हा मीही तिथे उपस्थित होते आणि जे कार्यक्रमाची जी वेळ होती त्याला 5 मिनिट होते, तेव्हाच आम्ही त्यांना सांगितलं होतं की महात्मा गांधींचा फोटो आहे तिथे, ते ठीक आहे, पण तिथं बाबासाहेबांचा फोटो का नाही किंवा लावावा नाही, कारण की आज प्रजासत्ताक दिन आहे आणि आज संविधानाचा दिवस आहे. बाबासाहेब हे संविधान निर्माते, परंतु त्यांनी आम्हाला असं उत्तर दिलं की असाच प्रोटोकॉल आहे किंवा अशीच परंपरा आहे, म्हणून आम्ही ते तसंच ठेवणार. त्याच्यामुळे मला त्यांना इतकंच सांगायचं आहे की देशात कोणताच असा प्रोटोकॉल नाही आहे ज्याच्यात बाबासाहेबांचा फोटो कोणत्याही शासकीय कार्यक्रमात किंवा कोणत्याही शासकीय ऑफिसमध्ये लावायचा नाही असं सांगितलं. शिवाय त्यांचं हे नेहमीचं झालं की ते लोक नेहमी बाबासाहेबांवरती द्वेष दाखवतात. जेव्हा संविधान बनत होतं तेव्हा देखील बाबासाहेबांवरती द्वेष होता. त्यांना असं सांगितलं गेलं होतं की आंबेडकरांसाठी या संविधान सभेची दरवाजेच काय, त्याच्या चिरा देखील मी उघडा ठेवणार नाही, तर तिथून आतमध्ये येऊ शकणार नाही. त्यामुळं हे त्यांचं नेहमीचं झालं. पण त्यांना आता हे समजण्याची गरज आहे की आंबेडकरवादी आता जागलेला आहे आणि बाबासाहेबांचा हत्ती नगरपालिकेत आहे, तो त्यांचा अपमान होऊ देणार नाही आणि तो नेहमी अन्यायाविरुद्ध, त्यांच्या अपमानाविरुद्ध आवाज उठवतो.
संविधानाचा 75वा अमृत महोत्सव साजरा होत असताना नगरपालिकेला शासनाने परिपत्रक काढून सांगितलेलं आहे की संविधानाचा अमृत महोत्सव 10 कलमी दिलेले आहेत, कुठले कुठले कार्यक्रम घ्यायचे नगरपालिकेला सांगितलेलं असताना संविधान अमृत महोत्सवाचा कार्यक्रम एकही कार्यक्रम या पंकज भुसेंनी मुख्य अधिकाऱ्यांनी घेतलेला नसून 26 जानेवारी लोकशाही गणतंत्र दिनी यांनी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो नाकारला. काही कार्यकर्त्यांनी, संघमित्रांनी त्यांना सांगितलं की फोटो तिथं लावा, तर त्यांनी सांगितलं की ही परंपरा नाहीये. म्हणजे रूढीचा आणि परंपरेचं पालन करणारे हे नगराध्यक्ष आणि सीओ हे आपणास दिसून येतात. शासन परिपत्रक आहे की भारतीय संविधानाची प्रियांबल वाचून 26 जानेवारी साजरी करायची, कारण संविधान जर नसतं तर 15 ऑगस्ट देखील नसता आणि 26 जानेवारी देखील नसती, कारण 26 जानेवारीच्या दिवशी इंडिया इंडिपेंडन्सी ॲक्ट 1947 हा रद्द करण्यात आलेला आहे. त्यामुळे स्वातंत्र्य हे संविधानामुळे आहे आणि भारत हा प्रजासत्ताक गणतंत्र लोकशाही हे पण संविधानामुळे आहे आणि त्या संविधानाला आणि त्या संविधान निर्मात्याला म्हणजे संविधान सभेने ज्यांना घटनाकार म्हणलं होतं, संविधान सभेने ज्यांना भारतीय राष्ट्रीय भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणलं होतं, ज्यांना या राष्ट्राचे निर्माते म्हणलं होतं संविधान सभेने, त्या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हे नाकारणारे कोण? म्हणजे मनुवाद आणि जातीवाद या पंकज भुसेच्या आणि नगराध्यक्ष सचिन सातवच्या मनामध्ये, डोक्यामध्ये सरस भरलेला आहे आणि त्याचाच निषेध म्हणून आम्ही आज त्यांना जागी यावी की परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे 650च्या पुढं संस्थानं भारतात होती. त्या विविध जाती होती, विविध धर्म होते, विविध पंथ होते, विविध भूभाग होता. या सर्व भूभागाला, या सर्व डायव्हर्सिटीजला हार्मोनाईज करून भारतीय संविधान परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलं. त्याची आठवण, त्याची शिकवण या जातीवादी लोकांना, मनुवादी लोकांना करून देण्यासाठी आम्ही इथं आंदोलन करत आहोत. नुसतं आंदोलनच करत नाही, तर आमच्या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही घोषणा करत आहोत की जातीवाद मुर्दाबाद, मनुवाद मुर्दाबाद, सचिन सातव मुर्दाबाद आणि पंकज भुसे मुर्दाबाद. या ठिकाणी हा असा हा प्रकार म्हणजे शासन निर्णय असताना, संविधानाचा 75वा अमृत महोत्सव देशामध्ये साजरा होत असताना अशा पद्धतीची निंदनीय घटना बारामतीमध्ये होते. बजेटच्या एकंदरीत 5% रक्कम संविधानाच्या उपक्रमांवरती राबवणार म्हणून अजित पवारांनी सांगितलं होतं, सरकारने सांगितलं होतं आणि त्या अजित पवारांची बारामती म्हणवली जाते. त्या बारामतीच्या नगर परिषदेमध्ये त्या अजित पवारांची सत्ता आहे आणि त्यांच्या सत्तेमध्ये बाबासाहेबांचा फोटो टाळून, नाकारून गणतंत्र दिवस साजरा केला जातो. ही अतिशय देशासाठी अतिशय निंदनीय गोष्ट आहे. हा आमच्या समाजाचा अपमान नाही, हा प्रत्येक भारतीयाचा अपमान आहे, हा संविधानाचा अपमान आहे आणि बाबासाहेबांचा फोटो नाकारणं म्हणजे देशद्रोह आहे. आपल्या या वृत्तपत्राच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून सांगू इच्छितो की पंकज भुसेनी आणि सचिन सातवनी देशद्रोहासारखा गुन्हा केलेला आहे, त्यांच्या हातून घडलेला आहे. त्यांनी या घटनेची माफी मागावी, मीडियासमोर मागावी आणि पुन्हा एकदा झेंडावंदन करावं, बाबासाहेबांच्या फोटोला वंदन करावं, महात्मा गांधींचा फोटो लावावा, इतर सर्वच महापुरुषांचे फोटो लावावे, ज्यांचं या देशासाठी योगदान आहे त्या सर्वांचे फोटो लावावेत आणि गणतंत्र दिवस साजरा करावा. तोच खरा गणतंत्र दिवस आहे. नाहीतर यांचा मनमानी कारभार म्हणजे हुकुमशाही आहे. अजित पवारांच्या पक्षाची ही हुकुमशाही आहे आणि ही हुकुमशाही मोडण्यासाठी या बारामतीतले सर्व नागरिक, बहुजन समाज पार्टी, वंचित बहुजन आघाडी, इतर सर्वच पक्ष आणि संघटना, सामाजिक संघटना, पत्रकार बांधव आणि या बारामतीतला सर्व बहुजन समाज, संविधान प्रेमी आमच्याबरोबर आज इथं उभा आहे.
जिल्हाधिकारी त्याच्यावर काय घेत नाही तर मग पोरगी वकील आहे, बहुजन समाज पार्टीचा वकीलच नगरसेवक आहे. आम्ही कोर्टात जाऊ ना. हा संविधान द्रोह आहे. भारतीय संविधानात त्या राष्ट्रध्वजाचे बी कायदे आहेत आणि त्या कायद्याची पायमल्ली, त्या कायद्याचं कायदा जो मोडण्याचं काम आहे या सिओन नगराध्यक्षांनी केलेलं आहे. अरे राष्ट्रध्वज फडकलाच नव्हता, तू सलामी देतोय काय? तुला कसली काय झाली? काय कशाची होती तुला? आणि तो जे टायमिंग दिला निमंत्रण पत्रिकेवरती, त्या टायमिंगच्या अगोदर 5 मिनिटं अगोदर राष्ट्र राष्ट्रध्वज फडकावलाय. फडकवायच्या अगोदर दोनदा सलामी झाली काल आणि त्याचे व्हिडिओ आहेत माझ्याकडे. हो, आहेत ना, त्याचे व्हिडिओ आत्ता आहेत माझ्याकडे लगेच. इथं कर्मचारी होते, इथं नगरसेवक होते. आता काही खापरे नगरसेवक होते, ते शांत बसले. निळ्या झेंड्यावाले नाहीत ना बसणार. तुम्हाला निळ, तुम्ही निळ अंगावर लावू शकत नाही. मत मागताना मात्र निळा झेंडा घेऊन फिरत होता आणि मतदान झालं, निवडून आला की बाबासाहेब बी विसरला आणि निळा झेंडा कुठं ठेवून दिला ती बी माहीत नाही. म्हणून मी त्या ह्या सगळ्यांचा, ज्यांनी यांना निळा झेंडा भाड्याने दिलता, त्या भाड्यांचा बी निषेध करतो आणि यांचा बी निषेध करतो.
बाबासाहेब आंबेडकरांचा.